वारीमधली लहान मुलं देखील आता विठूमय वातावरणात रमू लागली आहेत. माझा विठ्ठल माझी वारीचा गजरही करतायत, तर दुसरीकडे वारकऱ्यांना जेवणासाठी सुद्धा आपल्या घरी आमंत्रण देतात. या लहानग्यांसोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी सिद्धेश सावंत यांनी.
मी आता गुरुवार पेठेमध्ये आहे आणि माझ्याबरोबर दोन चिमुरडी मुलं आहेत. ही मुलं यांचं विशेष म्हणजे इथे वारकरी महिला आल्यात आणि वारकरी आल्यात, त्यांना ही मुलं जेवायला घेऊन जात आहेत. त्यांना सारखं सारखं विचारतात की माऊली तुम्ही जेवलात का, तुम्ही काही खाल्लं का, असं विचारून ही मुलं जेवायला घेऊन जातात. काय नाव बाळा तुझं?
प्रथमेश.
प्रथमेश.
हां, प्रथमेश ईश्वरचंद्र शिरता.
पूर्ण नाव काय? कुठे राहतो तू आणि काय कशासाठी आलायस आता इथे?
इथं मंदिरातलं गणपती भाजी लावतो, इथं माऊलींना जेवायला बोलवायला आलोय.
जेवायला बोलवायला घेऊन चाललायस.
हां
किती माऊलींना घेऊन गेलास जेवायला?
हां,
किती माऊलींना घेऊन गेलास जेवायला?
किती?
5-6.
पाचचा माऊली.
हा कोण आहे? हा तुझा दादा आहे.
नाही, तो माझा मित्र आहे मयुरेश.
काय मयुरेश, तू काय केलंस आता? कुठल्या शाळेत शिकतोस
मी न्यू इंग्लिश स्कूल रमणबागमध्ये शिकतो, 8वीला.
आणि कितवीला आहेस? विठ्ठलासारखाच उभा राहिला बघा, साक्षात माऊली आपल्या समोर आहे आणि आपण बघतोय की ही माऊली इथे आलेल्या वारकऱ्यांना जेवायला घेऊन जाते, त्यांच्या जेवणाची त्यांच्या पोटाची चिंता करते. तर ज्याने दिलंय पोट तोच आपल्या जेवणाचीही चिंता करतोय. या निमित्ताने पुन्हा एकदा समोर आलेला आहे. चिमुरडी मुलं शाळेला दांडी मारले. कुठल्या शाळेत शिकता तुम्ही?
New English school Ramanbag.
English Ramanbag.
शाळेला का नाही गेला मग?
वारकऱ्यांना जेवायचं असतं आणि त्यामुळे
शाळेला सुट्टी मारली.
शाळेला सुट्टी मारली आणि आम्ही पालखी काढतो आणि त्यामुळे वरनं पालखी फिरवून जे पैसे जमतात त्याने बिस्किट पुडे वगैरे आणतो, वाटतो
त्यांनी तिथं गुळं आणतो आणि वाळतलींना
आणि भाजीपाला जी गोळा झालेली ती घरात जेवण करून रात्री जेवायला बोलवतो.
ती त्याला घेऊन जेवायला बोलवू.
कोण जेवण करतं मग घरी?
घरी आजी, मम्मी जेवण करते.
आपण बघू शकतोय की चिमुरडी मुलं आहेत पण साक्षात देवाचा अवतार आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण या मुलांमुळे इथल्या वारकऱ्यांना जेवायला मिळत आहेत. इथे खूप सारे वारकरी आलेले आहेत आणि यांच्या जेवणाची सोय या मुलांच्या निमित्ताने पुन्हा एकदा होते. कॅमेरामॅन योगेंद्र गुप्तासह मी सिद्धेश सावंत, ABP Majha, Pune.